नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी येणारी जी तलाठी पद भरती प्रक्रिया आहे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राबवली जाणारी पंचवीसशे सव्वीसशेपेक्षा जास्त जागा असणार आहेत. तर या संदर्भात पाहू शकता महसूल मंत्री बावनकुळे यांनी जी घोषणा केली आहे या घोषणेबाबत आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली आहे. पदभरती प्रक्रिया ही लवकरच राबवली जाणार आहे आणि या पदभरती प्रक्रियेमध्ये कोतवाल, महसूल सेवक यांना राखीव जागा, त्याचबरोबर पंचवीस अतिरिक्त गुणसुद्धा देण्यात येणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर यामध्ये पाहू शकता बाकीचे जे स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या उमेदवारांवर भरपूर याचा फरक जो आहे प्रभाव पडणार आहे. तर या संदर्भातली जी अपडेट आहे डिटेलमध्ये आपण जाणून घेऊयात, पाहूयात. या पद्धतीने इथे पाहू शकता महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा देणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महसूल मंत्री बावनकुळेंचं आश्वासन, बैठकीमध्ये याबाबतच्या सकारात्मक चर्चा झाल्या होत्या. यामध्ये पाहू शकता महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये, महसूल सेवकांचा समावेश जो आहे हा चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. आणि याबाबत महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. यामध्ये वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. पाहू शकता यामध्ये त्यांना वेतन श्रेणी लागू करता येत नाहीये, मात्र वेतन श्रेणी लागू न करता त्यांना ज्या आगामी तलाठी पद भरती येईल त्यामध्ये त्यांना स्पेशल राखीव जागा ठेवल्या जातील आणि या अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली. महसूल सेवकांचे प्रश्न हे प्राधान्याने सोडवण्यात येतील असं पाहू शकता. यामध्ये आश्वासनही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं होतं. तर महसूल सेवकांचा जो प्रश्नाबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला राज्याचे सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव सचिव ओमप्रकाश गुप्ता, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे आणि महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी जे आहेत या ठिकाणी उपस्थित होते. आणि महसूल मंत्री बावनकुळे यांनी महसूल सेवकांचे उपोषण सोडवताना त्यांचे प्रश्नही प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिले होते. तर यामध्ये पाहू शकता त्यानुसार गुरुवारी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर झालेल्या बैठकीत विविध पद पर्यायांवर चर्चा करण्यात आली आणि त्यानुसार महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तरतूद नसल्याचा मुद्दा हा चर्चेला आला आणि त्यामुळे पाहू शकता पर्यायी व्यवस्था करण्यासाठी महसूल मंत्र्यांनी पुन्हा राज्याचे मुख्य सचिव राजेश मीणा यांच्यासोबत कार्यालयात बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांनी महसूल सेवकांना वेतनश्रेणी देता येत नसली तरी त्यांच्या सेवेचा आणि अभ-, अनुभवाचा जो विचार आहे हा करून तलाठी पदभरतीमध्ये काही जागा राखीव ठेवण्याचा हा मुद्दा मांडला होता. तर यानुसार पाहू शकता त्याने जे म्हटलं आहे, महसूल मंत्री याने जी माहिती दिली आहे बावनकुळे यांनी म्हटल्यानुसार पाहू शकता महसूल सेवक असेल आणि कोतवाल असेल त्यांना ज्या पद्धतीने त्यांचा अनुभव असेल चार ते पाच वर्षाचा त्यानुसार त्यांना गुण मिळतील, एक अतिरिक्त गुण जे आहे परीक्षेमध्ये दिले जातील, त्याचबरोबर त्यांना राखीव जागासुद्धा असेल. आता पाहू शकता यानुसार तलाठी पदभरतीसाठी एक वर्ष अगोदरपासून तयारी करणारे जे उमेदवार असतील स्पर्धा परीक्षा यांच्यावर खूप जास्त परिणाम पडेल, कारण पाहू शकता अगोदरच राखीव जागा असतात प्रत्येक प्रवर्गाने आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा यामध्ये राखीव जागा ह्या कोतवाल किंवा महसूल सेवकांसाठी ठेवल्या जातील. त्यामुळे पाहू शकता खूपच कमी जागा ह्या नॉर्मल साध्या संवर्गांसाठी जो संवर्ग आहे यामध्ये खुला असेल किंवा इतर संवर्गांसाठी येतील, त्यामुळे जागा कमी होतील आणि याचा जो परिणाम आहे ह्या पदभरतीवर शंभर टक्के पडणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे जी अपडेट प्राप्त झाली आहे यानुसार पाहू शकता महसूल सेवकांना ह्या जागा ज्या आहेत राखीव ठेवून त्यांना अतिरिक्त गुण दिले जाणार आहेत. पदभरती प्रक्रिया यानंतर पुढे जशी जशी प्रोसेस होईल याबाबतची माहिती अपडेट आपल्याकडे प्राप्त होतील. तर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.